गोपाल कृष्ण भगवान श्री कृष्णाय वयम नमः. भगवंताला नमस्कार केला आणि भगवान परमात्म्याला नमस्कार केल्यानंतर मी सांगत होतो, नमस्काराचे फायदे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. मानवी जीवनामध्ये माणसाने नमलं पाहिजे. ताट, जो माणूस ताठ आहे तो अहंकारी आहे, तो अडाणी आहे. जो माणूस नमतो तो मोठा आहे. पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. चांगल्या माणसाला अभिमान नसतो, माणसाने लवलं पाहिजे. नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता, नमन ते नम्रता अंगी, न देखे जगी गुणदोष. म्हणून माणूस नम्र असला पाहिजे. माणसानं दर्शन जर दुसऱ्याला जर नमस्कार केला तर त्याचे फायदे आहेत. आयुर्विद्या यशोबलम, चार गोष्टी माणसाला त्या ठिकाणी प्राप्त होतात. सविस्तर उदाहरणासहित मागच्या वेळेस सांगितल्यामुळे आता मी तुम्हाला ते परत परत जास्त सांगणार नाही. म्हणून माणसाने नमस्कार केला पाहिजे. त्या भगवंताला नमस्कार केला, देवाला नमस्कार केल्यानंतर भागवताचे गुरु परमहंस परिव्राजकाचार्य श्री शुक महाराजांना वंदन केलेलं आहे. कसे आहेत शुक महाराज? यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातराजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवोऽभिनेदुः तं सर्वभूत हृदयं मुनिमानतोऽस्मि. म्हणून आत्मा रामश्च मुनयः असे असलेले श्री शुक महाराज, जे आईच्या गर्भामध्ये 12 वर्ष राहिले आणि जन्माला येताबरोबर वनामध्ये निघून गेले, दिव्य तेज आहेत, अजान बाहू आहेत, असे शुक महाराज. त्या शुक महाराजांना या ठिकाणी वंदन केलेलं आहे. शुक महाराजांना वंदन केल्यानंतर आता नैमिषारण्यामध्ये सूत महाराज शौनकांना या भागवताचं महात्म्य प्रतिपादन करून सांगतात. एक सूत महाराज आहेत, लहान वय आहे, 12 ते 15 वर्षाचं वय आहे, ओजस्वी चेहरा आहे, दिव्य असं तप आहे आणि लहान वयाचे सूत महाराज शौनकांना त्या ठिकाणी या भागवताचं महात्म्य सांगतात. किती होते शौनक? बरोबर, 88,000 शौनक होते. हे बघा, आता सर्वांनी कान देऊन ऐका. शेवटच्या दिवशी सर्वांना मी बक्षीस देणार आहे, बक्षीस. उत्तर जर दिले तर. हा, म्हणून कान देऊन ऐकायचं. त्या ठिकाणी सूत महाराज शौनकांना या भागवताचं महात्म्य सांगतात. शौनक आहेत 88,000. 88,000 शौनकांना त्या ठिकाणी भागवताचं महात्म्य सांगितलं. नैमिषे सूतमासीनमभिवाद्य महामतिम् कथामृत रसस्वादा कुशल शौनको ब्रवीत. नैमिषारण्यामध्ये शौनकांनी सूत महाराजांना प्रश्न विचारले.
आमच्या अंतःकरणामध्ये असलेल्या अज्ञान रूपी अंधकार दूर करण्यासाठी तुम्ही आम्हाला कोटी सूर्याप्रमाणे आहात, म्हणून तुम्ही आम्हाला कथा सार सांगा. मानवी जीवनामध्ये भक्ती प्राप्त होईल अशी भगवंताची कथा सांगा, जेणेकरून मायामोहाचा निराश होईल, ज्ञान प्राप्त होईल, आमच्या मनाला कानाला गोड वाटेल अशी तुम्ही आम्हाला कथा सांगा, असे प्रश्न विचारले. आणि त्या ठिकाणी सूत महाराज त्या प्रश्नाचं उत्तर म्हणून त्या ठिकाणी भागवताचं महात्म्य सांगतात. चिंतन केलं, कालव्याल मुखग्रास त्रास निर्वाण हेतवे श्रीमद भागवतम शास्त्रम कलौ किरेन भाषितम. म्हणून घोर अशी कलियुगाची, घोर असं कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये काळाची फार मोठी भीती आहे. कलियुगामध्ये काळाची भीती आहे. जमका अजब तडाखा बे तू क्या जाने लड़का बे, जमका अजब तडाखा बे तू क्या जाने लड़का बे,
जम का अजब तड़ाका वे तू क्या जाने लड़का वे, जम का अजब तड़ाका वे तू क्या जाने लड़का वे,
जमका अजब तडाखा बे तू क्या जाने लड़का बे, जमका अजब तडाखा बे तू क्या जाने लड़का बे.
जम का अजब तड़ाका वे तू क्या जाने लड़का वे, जम का अजब तड़ाका वे तू क्या जाने लड़का वे.
हो, या काळाचा दणका फार भयंकर आहे. म्हणून या काळाच्या तावडीतून सुटण्यासाठी तुम्ही आम्हाला भागवताची कथा सांगा असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी परीक्षिती राजाला तक्षक नावाचा सर्प 7 दिवसामध्ये दंश करणार आहे. म्हणून शुक महाराज राजा परीक्षितीला या भागवताची कथा सांगतात. आणि भागवताची कथा सांगत असताना शुक महाराज राजा परीक्षितीच्या समोर दोन प्रकारचे अमृत ठेवतात. दोन प्रकारचे अमृत, एक आहे कथामृत आणि एक आहे अमृत. आणि त्या ठिकाणी परीक्षा घेतली जाते. राजाला विचारलं, सांग तुला अमृत पाहिजे की कथामृत पाहिजे? राजाने सांगितलं, मला अमृत नको, मला कथामृत पाहिजे. कारण अमृतापेक्षा कथामृत महान आहे. अमृतापेक्षा गोडी देवाच्या नावामध्ये आहे.
अमृताहुनी गोड नाम तुझे
देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अमृताहुनी गोड, गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
मन माझे केशवा, मन माझे केशवा, ताबाना घे, ताबाना घे, अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
मन माझे केशवा, मन माझे केशवा, ताबा घे, ताबा घे, अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
भगवान परमात्म्याच्या नावाचं अमृत अमृतापेक्षा भयानक आहे. हे जर आपण अमृत पाहिलं तर आपण जरी म्हणतो अमृत पेल्यानंतर माणूस अमर नाही होत, अमृत पेल्यानंतर माणूस दीर्घजीवी होतो, दिव्यजीवी नाही होत. एक आहे दीर्घजीवी आणि एक आहे दिव्यजीवी. अमृताने माणूस दीर्घजीवी होतो आणि कथामृतानं दिव्यजीवी होतो. अमृत जरी आपण पेलो तरी माणसाला मरावं लागते. स्वर्गातला इंद्र अमृत पेतो, त्याला मरावं लागते. मग तया पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे, येऊ लागती माघारे मृत्यू.